नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earth Kids channel. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? उत्तर, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? उत्तर, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? उत्तर, भारताचा राष्ट्रीय खेळ Hockey आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? उत्तर, भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? उत्तर, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? उत्तर, भारताचे राष्ट्रीय फळ आंबा आहे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर, भारताचे राष्ट्रीय फूल कमळ आहे. भारताचे ब्रीद वाक्य कोणते? उत्तर, भारताचे ब्रीद वाक्य सत्यमेव जयते आहे. भारताचा ध्वज कोणता? उत्तर, भारताचा ध्वज तिरंगा आहे. भारताची राष्ट्रीय भाषा कोणती? उत्तर, भारताची राष्ट्रीय भाषा Hindi आहे. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा करतात? उत्तर, प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला साजरा करतात. प्रजासत्ताक दिन केव्हापासून साजरा करतात? उत्तर, प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून साजरा करतात.
सर्वात लहान पक्षी कोणता? उत्तर, सर्वात लहान पक्षी हमिंगबर्ड आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? उत्तर, भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे.